जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी दिलासादायक बातमी ही पुढील काळात येणार आहे. तसेच एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा आजवरचा धक्का देणारी बातमी. सविस्तर बातमी बघण्याअगोदर जर चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर या महत्त्वाच्या बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. गेल्या काही 2 ते 3 वर्षापासून उद्धव ठाकरे यांच्यासाठी ही वर्ष खडतर प्रवासाची ठरली. अनेक वेळा त्यांचे महत्त्वाचे शिलेदार हे शिंदे गटात किंवा भाजपासोबत सत्तेत गेले, परंतु उद्धव ठाकरे हे खचले नाहीत. निष्ठावंत शिवसैनिकांच्या जोरावर त्यांनी विधानसभा लढवली. पक्षचिन्ह हाताशी नसतानासुद्धा त्यांनी भाजपाविरोधात केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, सगळीकडे सत्ता, परंतु ठाकरेंनी हार न मानता त्यांच्याशी एक हात केले आणि आपले स्वतःचे 20 आमदार आणले. तसेच 9 खासदारसुद्धा उद्धव ठाकरेंनी लोकसभेत आणून महाराष्ट्रात 2 नंबरचे खासदारांची संख्या त्यांची होती. काँग्रेसनंतर उद्धव ठाकरेंना सर्वात मोठं यश हे राज्यात लोकसभेला मिळालं, परंतु विधानसभेत कमी अपयश मिळालं असलं तरी जे जे आमदार निवडून गेले ते निष्ठावंत आणि ठाकरेंना मान देणारे, सन्मान देणारे होते. त्यामुळे ते निवडून आल्याने पक्ष अधिक बळकट होत असतानाच आता एक महत्त्वाची बातमी उद्धव ठाकरे यांच्यासाठी आलेली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजेच 2 महिन्यापूर्वी मुख्य सरन्यायाधीश हे भूषण गवई हे सुप्रीम कोर्टात आल्यापासून उद्धव ठाकरेंसाठी अतिशय चांगल्या बातम्या येत आहेत. गवई यांनी आल्या आल्याच ईडीवर ताशेरे ओढत जे काही 2 ते 3 वर्षापासून किंवा 10 वर्षापासून ईडीने जे काही कामं केली आहेत आणि विरोधकांवर ईडीचा वापर करून भाजपाने जे राजकारण केलं आहे त्यावर ताशेरे ओढले आणि ईडीने आपल्या सीमारेषेतच राहावे अशा सूचना त्यांनी दिल्या आणि भाजपावर प्रहार केला. त्यानंतर नारायण राणे यांच्यावर सुद्धा सुप्रीम कोर्टाचे मुख्य सरन्यायाधीश भूषण गवई यांनी ताशेरे ओढत काही वर्षापूर्वी त्यांनी एक महत्त्वाची जमीन, सरकारी जमीन ही एका बिल्डरला दिली होती, ती पुन्हा एकदा शासनाला परत दिली. त्यामुळे भाजपाचे जे जे काही राजकारण आहे त्यावर गवई यांनी ताशेरे ओढले आणि त्यात बदल घडवून आणला. तसाच बदल आता या जुलै महिन्यामध्ये जी सुनवाई पक्ष आणि चिन्हाची उद्धव ठाकरे यांची होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून सुप्रीम कोर्टाला सुट्ट्या असल्याने सुनवाई पार पडली नाही, ती मेमध्ये होती. त्यानंतर आता जूनमध्ये ती झाली नाही, परंतु आता जुलैमध्ये होणाऱ्या सुनावणीत उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा दिलासा मिळेल असं महत्त्वाच्या जाणकारांनी आणि पत्रकारांनी तसेच ज्येष्ठ वकिलांनी सांगितलं.
जुलैमध्ये येणाऱ्या या सुनावणीमध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडे पुन्हा शिवसेना पक्ष आणि चिन्ह मिळेल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यापूर्वीच शिंदे गट याचं अस्तित्व संपून त्यांना सर्वांना भाजपामध्ये विलीन व्हावं लागेल, असंही काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांनी सांगितलं होतं. त्याचप्रमाणे आता जर उद्धव ठाकरे यांना पक्ष आणि चिन्ह मिळालं तर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांचं मातोश्रीचं जुनं वैभव, अखंड जी शिवसेना आहे त्याचं ते तेज पुन्हा ठाकरेंना येईल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रात ठाकरे राज सुरू होईल. त्यातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर पुन्हा एकदा ठाकरे बंधू हे करिश्मा करून महाराष्ट्रात पुन्हा सत्ता आणतील. परंतु एकनाथ शिंदे यांनी केलेलं राजकारण हेच त्यांना संपवणार आणि भाजपा त्यांचा वापर करून सोडणार यात काही शंका नाही. त्यामुळे येणाऱ्या सुनावणीत उद्धव ठाकरेंना पक्षचिन्ह हे मिळेल असं महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह मिळावं का? तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.